गावातील युवा सर्व युवा बंधूंनी जे कार्यक्रम आयोजित केलेले आहे त्यासाठी मी सरपंच या नात्याने गावातील संपूर्ण माता भगिनी महिलांना आवाहन करते की अकरा एप्रिलपासनं जे कार्यक्रम गावात होणार आहे त्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. अकरा तारखेला भव्य रॅली आहे. त्याचप्रमाणे बारा तारखेला महिलांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर या नावाने चौक शहीद चौक फेकरी येथे होणार आहे. तिथे भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ तिथे घेण्यात येणार आहे. त्यासाठी विशिष्ट अशी आकर्षक व भेटवस्तू तिथे मिळणार आहे. तरी महिलांना मी आवाहन करते की सर्वात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे तेरा तारखेला रविवारी प्रत्येकाच्या परिसरामध्ये रांगोळी, महिलांसाठी रांगोळी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे, त्या सहभाग घ्यावा. आणि मी सरपंच या नात्याने अजून एक सांगू इच्छिते की यावर्षी काहीतरी विशिष्ट आहे आपल्या गावामध्ये जयंती, तर सर्व समाज एकत्र येऊन या जयंतीला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या गावाची शोभा वाढवावी. जय हिंद, जय भीम.
आपल्याला आव्हान करतो, गावाला आवाहन करतो की माझ्या लेवा पाटीदार बहुउद्देशीय संस्था माझ्या समाजा थ्रू मी सर्व गावातला विनंती आणि आव्हान आणि विनंती पण करतो की आपल्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने जो उपक्रम मांडलेला आहे की सर्व समाज एकजूट येऊन आपल्या गावात उत्सव जयंती उत्सव कसा साजरा करता येईल याकडे सर्व नागरिकांना मी मा व माझ्या समाजाला पहिले आव्हान करतो की आपण सर्व त्या दिवशी एकत्र येऊन, त्या दिवशी न एकत्र येता आजपासून आपण एकत्र येऊन उत्सव समितीला जाहीर पाठिंबा देतो. व माझे.